काय नाही बाबा,
मला एक प्रश्न विचारत होता राव.
बोला ना.
आपण मुख्याध्यापक झालात शिक्षणाच्या जोरावर,
हो हो.
शिक्षणाच्या
हा मग काय
हा सरपंच पद कोणाच्या याच्या जोरावर होतं?
सरपंच पद
हा
जनतेच्या.
हा पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना घटनेमध्ये आरक्षण दिलंय का नाही?
मग त्याशिवाय होतं काय आपल्याला काय मिळतं मग?
मग तसं गरम पाण्यातला फोटो ठेवायला लाजत आहेत का गरम सरपंच गरम पंचायत?
ते सव्वीस जानेवारीला ठेवत असतो आपण. आता ते ना काय, आता मी इकडे शाळेवर होतो.
नाही, तुम्ही कुठे राहा सर, कुठे राहा,
हां. आणि काय सव्वीस जानेवारीला आपण बाबासाहेबच ठेवतो फक्त.
मग असं कोण म्हणतंय?
नाही आता आपण म्हणजे मी पहिल्यापासून तसंच करीत होतो.
नाही केलंच नाही सर, तुम्ही आतापर्यंत केलंच नाही. ओरिजिनल बापाला तुम्ही दाबून ठेवतात ना.
अरे मा तर बाप तेच वरीत नाही बाबा.
नाही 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 सर, ओरिजिनल बापाला दाबून ठेवतात ना तुम्ही.
आता तुम्हाला माझ्या शाळेतले फोटो टाकू का?
ते शाळा तर नाही जायचं मला. शाळा मी तुम्हाला पहिली भाषा काय वापरली? तुम्ही शाळेच्या शिक्षणाच्या जोरावर तुम्ही मुख्याध्यापक झालेला.
हां हां हां.
भाषा काय आहे माझी? तुम्ही शिक्षणाच्या जोरावर तुम्ही मुख्याध्यापक झालेला, पण ग्रामपंचायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं, आरक्षण दिलं म्हणूनच झाले ना सरपंच.
नाही शंभर टक्के शंभर टक्के.
मग सरपंचाला लाज वाटते का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो ठेवायला?
कशामुळे लाज वाटत?
तेच तुम्हाला विचारायला लागलो ना.
अरे बाबासाहेब भाऊ, मी माझी जयंतीला मी किती खर्च करतो गावामध्ये.
हा दुर्गे सर, मला ते मतलब नाही. तुम्ही लाख करतात का लाख खातात मला मतलब नाही.
अरे ते विषय नाही.
मला फक्त ऐका, मला मतलब फक्त एकच आहे, सरपंचानं फोटो का नाही ठेवला काल?
पण आता ते आता ते नियोजन करतेत, मी काही नसतो तिथं.
बरं द्या नंबर मला त्यांचा, मी त्याला बोलतो.
मिसाळचा नंबर नाही का तुमच्याकडे?
नाही मिसळचं नाही, मला सरपंचाला बोलायचं आहे. मिसळ हा ना, मिसळ काल यायला होते जामखेडला, जामखेडला होते ना ते.
सरपंच बायको आहे. म्हणजे तिला काय त्याच्यातलं ज्ञान आहे बायकोला.
बरं मग जाऊ दे मग ते सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं हा जाऊ दे मग माझ्या.
अरे बाबा सॉरी त्याच्याबद्दल.